परतीच्या पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातला असून दारणा धरण क्षेत्रातही मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी होत असल्याने धरणातून नदीतून अचानक विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे दारणा काठच्या गावातील शेती धोक्यात आली असून नदीच्या काठावर असलेल्या भात व सोयाबीनच्या शेतीत पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. तसेच गावाला शहरासोबत जोडणारे रस्ते पूल पाण्याखाली आल्याने गावकऱ्यांचा शहरी भागाशी संपर्क तुटलाय. साकूर, शेणीत, वंजारवाडी, लोहशिंगवे, लहवीत, भगूर, राहुरी, दोनवाडे, नाणेगाव, संसरी, शेवगी, दारणा, बेलहत गव्हाण या गावांना पुराचा धोका निर्माण झाला असून भगूर घोटी दरम्यानच्या शेणीत पूल महिनाभरात दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलाय. तसेच लोहशिंगवे वंजारवाडी भागाला जोडणारा गराडी नाल्याचा पूल देखील पाण्याखाली गेल्याने भगूर देवळालीशी संपर्क तुटलाय. याबाबत शासकीय यंत्रणेकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नदीकाठी असलेल्या अनेक गावांमध्ये पाण्याचा विसर्ग वाढण्यास पाणी गावाच्या मंदिरापर्यंत येण्याची भीती गावकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.
दिनांक सत्तावीस सप्टेंबर व रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबरपासून सुरू असलेल्या अतिवृष्टी अवकाळी पावसाने ओढ्या नाल्यांना पूर आल्यामुळं तसेच दारणा धरणातून सोडण्यात आलेल्या विसर्गामुळं लोशिंगवे, वंजारवाडी, शेनीत, साकूर या परिसरातील नदीकाठच्या जमिनी अक्षरशः पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्यामुळे भात व सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच या अवकाळी पावसामुळं तसेच नदीला आलेल्या पुरामुळं या ठिकाणी आमचा शेनीत तीन तालुक्याला जोडणारा शेनीत पूल आहे, तसेच आमचा गराडी नाला आहे. याच्यावर पाणी आल्यामुळं नेहमीच शहराशी आमचा संपर्क हा तुटत असतो आणि याच्यावर सुद्धा उपाययोजना झाली पाहिजे. तसेच या सतत पडणाऱ्या पावसामुळं भाजीपाला पिके ही मोठ्या प्रमाणात धोक्या म्हणजे धोक्यात आलेली आहे. पूर्ण भाजीपाल्याची फुलकळी ही गळून गेलेली आहे. तसेच या भाजीपाला पिकांवर मोठ्या प्रमाणात बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा या पावसामुळं होणार आहे. तसेच झेंडूचं पीक मोठ्या प्रमाणात आमच्या भागामध्ये आहे, त्याच्या उत्पन्नावर सुद्धा या पावसामुळं परिणाम झालेला दिसून येत आहे. माझी कृषी विभागाला विनंती आहे की या दोन दिवस पडलेल्या पावसाचं मिलीमीटरमध्ये मूल्यमापन करून शेतकऱ्यांना पंचनामे करून योग्य तो न्याय देण्यात यावा, अशी मी कृषी विभागाला व शासनाला विनंती करतो.